तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. रक्षाबंधनचा ब्लॉग झाल्यानंतर त्याच्यानंतर आता उद्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर आज महाप्रसाद आहे आमच्या शानू मॅडमच्या घरी. तर आमचा योगाचा ग्रुप आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मागच्या व्हिडिओमध्ये काहीच नाही दाखवलेलं, फक्त रक्षाबंधनचं दाखवलं आहे. तर हा माझा दुसरा ब्लॉग असेल, तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावं आणि आजपासून जरा ब्लॉग करायला सुरुवात करावी. तर आता माझं झालेलं आवरून, पण दोघींचं आवरून होतं आहे, त्यामुळे मी थांबले. त्या म्हणल्या आपण सोबत जाऊया, तर मग इथंच जवळ राहिला आहेत त्या शानू मॅडम, तर त्यांच्या घरी जायचं आहे आता महाप्रसादासाठी. तर बघू तिथे गेल्यावर काय काय होतं आहे, कसं कसं त्यांचा गणपती बाप्पा आहे आणि काय काय नियोजन आहे जेवणाचं, काय काय आहे. तर आता सगळे खाण्यासाठीच चालले, तर आम्ही पण खाण्यासाठीच चालले. बघू आता कसं कसं काय आहे महाप्रसाद, काय काय आहे ते, तर ते पण तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवते. चला भेटूया तिथे गेल्यानंतरच.
तर इथं बघा आम्ही आलो होतो शानू मॅडमच्या घरी. त्यांचे गणपती बाप्पा बघा किती मोठे आणि किती सुंदर मूर्ती आहे. आणि सत्यनारायणची पूजा पण झाली होती आणि महाप्रसाद होता. हे तिचं देवघर. तर म्हटलं चला तुम्हाला थोडंसं दाखवावं. आणि इथं मुली किती सुंदर डान्स करत होत्या. आणि ह्या आहेत शानू मॅडम. तर आम्ही यांच्याच घरी गेलो होतो. असा डान्स मस्त बघितलं तर मन इतकं प्रसन्न झालं आणि तिथून असं येऊशी वाटत नव्हतं घरी, इतकं सुंदर वातावरण होतं. आणि आम्ही जेवणाचे काही व्हिडिओ घेतला नाही किंवा फोटो पण नाही घेतला. हा एक फोटो आहे, मी तुमच्याशी शेअर करते. जेवण काय काय बनवलं होतं, खूप छान जेवण होतं. पनीरची भाजी होती, पुरी होती, आणखीन बरेच काय काय प्रकार होते. तर जेवण पण खूप मस्त आणि नियोजन पण खूप छान होतं. तर आम्ही सर्वजण मस्त जेवण केलं. थोडासा मी पण डान्स केला होता, पण तो काही व्हिडिओ कोणी शूट केला नाही. तर हे बघा त्यांचे सगळे फॅमिली मेंबर आहेत, खूप सुंदर असे डान्स करत होते. गणपती बाप्पा जाणार आहेत आणि सत्यनारायणची पूजा होती, त्यामुळे सगळ्यांचे डान्स चालले होते. त्याच्यामुळे ह्यांचा सगळ्यांचा मस्त असा डान्स चालू होता. <laughs> आणि हसी मजाक तर सगळं आमच्या गार्डनच्या ग्रुपमध्ये असतोच असतो नेहमीच. त्याशिवाय आमच्या ग्रुपला हे नाही, एनर्जी येत नाही. डान्स केल्याशिवाय तर कुठंच एनर्जी येत नाही. तर गणपती बाप्पाची मूर्ती तर सांगण्यासारखंच नाही, एवढी सुंदर मूर्ती होती. तर इथं बघा आम्ही साईडला थांबून बघत होतो, म्हटलं तुम्हाला दाखवा. आम्ही पण तिघी चौघीजणी थांबलो होतो. आणि <laughs> ते म्हणजे अगं माझ्याकडे कॅमेरा फिरव, माझ्याकडे फिरव. म्हटलं चल तर ये पुढं, ये पुढं, हाय कर म्हटलं. मग तिने पण हाय केलं. शानू मॅडम आले आता बघा, त्यांचा डान्स बघा, खूपच सुंदर आणि एन्जॉय केलं. आणि गणपती बाप्पा उद्या जाणार आहेत, म्हणजे आदल्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर आज गणपती बाप्पा जाणार आहेत. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, प्लीज जरा सपोर्ट करा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर बघा इथं मेरे फोटो को सीले से यार चिपकाले सैया फेविकॉल से हे गाणं होतं आणि इतका सुंदर डान्स ही मुलगी करत होती. त्यांची कोण रिलेटिव्ह होती मला पण नाही माहिती. आणि मॅडम बघा आतमध्ये त्यांचा पण डान्स चालू आहे. मग मला काही ते मोह आवरत नव्हता हिचा व्हिडिओ काढण्यासाठी, तर मी एकदम मनमोहित होऊन हा व्हिडिओ पाहत होते. आता व्हिडिओ एडिट करताना पण मी खूप आवडीने हा व्हिडिओ बघत होते. तुम्हाला पण बघायला मजा येईल. चला बाय, बघूया आता तुम्हाला म्युझिक लावते थोडंसं. <laughs> मॅडम आले, त्यांचं तर पूर्ण कसा बसला होता, तरी पण चालूच होतं डान्स, गाणं, व्हिडिओ. आणि त्यांनी सगळ्यांचं आदर सत्कार तर खूपच छान केला होता. चला बघा आता व्हिडिओ पुढं. जीवनात आनंदी राहण्यासाठी पैशाची गरज नाही, मैत्रिणींची गरज आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.